जिल्ह्यातल्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलीस अधिकाऱ्यांच्या बदल्या झाल्या. यात वणी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश बोडखे यांच्या जागी जायखेडा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील पाटील यांची नियुक्ती झाली आहे. निलेश बोडखे यांची नियुक्ती अर्थशाखा नाशिक ग्रामीण इथं करण्यात आली. वणी ग्रामपंचायत तसंच ग्रामस्थ यांच्या वतीनं ग्रामपंचायत कार्यालयात निलेश बोडखे यांना निरोप तर सुनील पाटील यांचं स्वागत करत दोघांचा सत्कार करण्यात आला. यावेळी लोकनियुक्त सरपंच मधुकर बरसट तसंच उपसरपंच विलास कड, ग्रामविकास अधिकारी संजय देशमुख, ग्रामपंचायत सदस्य राहुल गांगुर्डे, किरण गांगुर्डे, जगन वाघ, राकेश थोरात, नामदेव गवळी तसंच इतर सदस्य महेंद्र पारख, रविभाऊ सोनवणे, जमीर शेख, किरण तिवारी तसंच ग्रामस्थ उपस्थित होते. वणी शहरात कायदा तसंच सुव्यवस्था सुव्यवस्थित राखण्याचा तसंच सामाजिक सलोखा जपण्याचा प्रयत्न चांगला केला. वणी पोलीस ठाण्याच्या हद्दीत 64 खेडी तसंच गावांचा समावेश आहे. पोलीस कर्मचारी संख्या 34 आहे. कामाचा पसारा मोठा आहे, त्यानुसार या ठाण्यात काम करावं लागतंय. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरातील कायदा तसंच सुव्यवस्था सुरळीत राखण्याची जबाबदारी सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील पाटील यांच्यावर आहे. वणी पोलीस ठाण्याची कक्षा मोठी आहे. अधिकारी तसंच कर्मचारी संख्या तोकडी काही प्रमाणात असलेली अवैध व्यावसायिकांची डोकेदुखी यावर लक्ष केंद्रित करावं लागणार आहे. अवैध दारू विक्री, गुटखा विक्री, टवाळखोर, रोड रोमियो याबाबत सुरुवातीपासून कडक धोरण अवलंबणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे वणी शहरातील तसंच इतर ठाण्यांच्या हद्दीतील वातावरण हे चांगलं राहील. प्रणव गांगुर्डे, लोकराज्य न्यूज, वणी.